देशात सध्या एक मुद्दा ज्यावरून राजकारण तापलंय, ज्याचा उल्लेख सर्वच राजकीय पक्ष करतायत, तो म्हणजे आरक्षण. एकीकडे काँग्रेस भाजपवर आरक्षणाच्या विषयावरून हल्ला करते, दुसरीकडे भाजपही प्रतिवार करताना दिसून येते. यात आर एस एसनंही महत्त्वाचा मुद्दा मांडलाय. जोपर्यंत आरक्षणाची गरज आहे तोपर्यंत आरक्षण सुरूच राहावं, असं संघाचं मत असल्याचं सरसंघचालक mohan bhagwat यांनी म्हटलंय. आर एस एस आरक्षणाच्या विरोधात आहे असा प्रचार केला जातो, व्हिडिओ व्हायरल केले जातात. त्या अनुषंगानं mohan bhagwat यांनी सविस्तर भूमिका मांडली आहे. काय नेमकं राजकारण सुरू आहे देशात आरक्षणाच्या निमित्तानं? मोहन भागवतांची भूमिका काय? राहुल गांधींचे आणि काँग्रेसचे आरोप काय? त्याला भाजपनं काय प्रत्युत्तर दिलंय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर एस एस खरंच आरक्षणाच्या विरोधात आहे का? या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक mohan bhagwat यांनी देशातला एक अत्यंत महत्त्वपूर्ण विषय ज्यावर सातत्यानं चर्चा होते, वाद होतात, आंदोलनं होतात, त्यावर आपलं मत मांडलंय. ते म्हणतात, संघानं काही विशिष्ट वर्गांना दिलेल्या आरक्षणाला कधीच विरोध केला नाही. जोपर्यंत आरक्षणाची गरज आहे तोपर्यंत आरक्षण सुरूच राहावं, असं ते म्हणाले. आरक्षणाबाबत भाजप आणि काँग्रेसमध्ये सुरू असलेल्या वक्तव्यानंतर भागवत यांनी हे वक्तव्य केलंय. ते म्हणतात, मी इथे म्हणजेच हैदराबादला आलो तेव्हा आर एस एस आरक्षणाच्या विरोधात असल्याचा व्हिडिओ व्हायरल केला जात होता. आम्ही याबद्दल बाहेर बोलू शकत नाही. आता हे पूर्णपणे खोटं आहे. संघ सुरुवातीपासूनच संविधानानुसार सर्व आरक्षणांना पाठिंबा देत आलाय, अशी भूमिका mohan bhagwat यांनी मांडली. भागवत यांनी गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये नागपुरात म्हटलं होतं की जोपर्यंत समाजात भेदभाव आहे तोपर्यंत आरक्षण कायम राहिलं पाहिजे. समाजात भेदभाव दिसत नसला तरी तो असतो, असं देखील mohan bhagwat म्हणाले होते. खरं तर काँग्रेसचे माजी नेते आचार्य प्रमोद कृष्णम यांचा एक एडिटेड व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केला जातोय, ज्यामध्ये ते आरक्षण हटवण्याबाबत बोलल्याचा दावा केला जातोय. आता हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्रमोद कृष्णन यांनी स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले, हा व्हिडिओ एक वर्ष जुना आहे, दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसचा, भाषणही अर्धवट आहे. हे सर्व सुरू असताना दुसरीकडे राहुल गांधींनी पोस्ट केली होती. त्यांना म्हणजेच भाजप दलित, मागासवर्गीय आणि आदिवासींचं आरक्षण हिसकावून घेऊन देश चालवण्यातला त्यांचा सहभाग त्यांना संपवायचा आहे. मात्र संविधान आणि आरक्षणाच्या रक्षणासाठी काँग्रेस भाजपच्या मार्गात डोंगरासारखी उभी आहे. जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत जगातली कोणतीही शक्ती वंचितांचं आरक्षण हिरावून घेऊ शकत नाही, असा हल्लाबोल राहुल गांधी यांनी केला होता.
केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी राहुल गांधी आणि काँग्रेसचा समाचार घेतलाय. म्हणजे एकीकडे संविधान संपवण्यावरून तर दुसरीकडे आरक्षण हटवण्यावरून भाजपवर हल्ला केला जातोय. त्याला भाजपकडून देखील चोख प्रत्युत्तर दिलं जातंय. अमित शहा काय म्हणतात बघा, जोपर्यंत भाजप आहे तोपर्यंत काँग्रेस आरक्षणाला हात लावू शकणार नाही. राहुल गांधींच्या पोस्टवर शहा काय म्हणाले बघा, राहुल गांधी निराधार खोटं बोलून लोकांची दिशाभूल करतायत. देशात दहा वर्षांपासून भाजपचं सरकार आहे. दोन्ही वेळा पूर्ण बहुमतानं सरकार आलं. आरक्षणाला आम्ही कोणताही धक्का लावला नाही. नरेंद्र मोदींनी संपूर्ण देशातल्या दलित, मागास, आदिवासी बांधवांना आणि भगिनींना आश्वासन दिलं. जोपर्यंत भाजप आहे तोपर्यंत आरक्षणाला कोणी हात लावू शकत नाही, हात लावू शकणार नाही. काँग्रेस पक्षानं नेहमीच एस सी, एस टी आणि ओबीसींच्या आरक्षणावर हल्ला केला. कर्नाटकात त्यांचं सरकार आलं, चार टक्के अल्पसंख्याक आरक्षण दिलं. कोणाचा कोटा कापला तर ओबीसी आरक्षण कापलं. आंध्र प्रदेशात त्यांचं सरकार आल्यावर तिथेही त्यांनी पाच टक्के अल्पसंख्याक आरक्षण दिलं. मला देशातल्या जनतेला पुन्हा एकदा मोदींच्या हमीची म्हणजेच गॅरंटीची आठवण करून द्यायची आहे. जोपर्यंत भाजपचं राजकारण आहे तोपर्यंत एस सी, एस टी आणि मागासवर्गीयांच्या आरक्षणाचं काहीही होणार नाही, कोणताही धक्का लावला जाणार नाही, ही मोदींची गॅरंटी आहे. अमित शहा यांनी काँग्रेसवरती अशा प्रकारे हल्लाबोल केलाय. आरक्षणाच्या विषयावरून या निवडणुकीतलं वातावरण चांगलंच ढवळून निघालेलं आहे. आरोप प्रत्यारोप सुरूच राहणार आहेत. संघाच्या बाबतीत आरक्षण विरोधाचा एक व्हायरल झालेला व्हिडिओ आणि त्यानंतर mohan bhagwat यांनी मांडलेली भूमिका या सर्वांचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेतला. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.